माळजाई उद्यान समितीच्या वतीने दीपावली सणाचे औचित्य साधून सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान किल्ले महोत्सव दोन हजार पंचवीस या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माळजाई उद्यान समितीचे चेअरमन प्रमोद निंबाळकर यांनी दिली आहे.
येणाऱ्या दीपावली महोत्सव दोन हजार पंचवीस या दीपावली महोत्सवाच्या पूर्वी फलटण लायन्स क्लब संचलित माळजाई उद्यान मंदिर व परिसर यांच्या वतीने भव्य किल्ला महोत्सव हा आम्ही भरवत आहोत.
याप्रसंगी राजेश गरवालिया उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे प्रमोद निंबाळकर म्हणाले की, माळजाई उद्यान समितीच्या माध्यमातून मंदिराच्या परिसरात स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकासाठी दहा बाय दहाची जागा देण्यात येणार असून ही स्पर्धा सर्व वर्गासाठी खुली ठेवण्यात आली आहे.
या किल्ला महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही माळजाई येथे सर्व गटातील सर्व मुलांना किंवा किल्लाप्रेमी किंवा जे गड संवर्धन करतात त्यांना आम्ही येणाऱ्या दीपावली महोत्सव दोन हजार पंचवीस या दीपावली महोत्सवाच्या पूर्वी फलटण लायन्स क्लब संचलित माळजाई उद्यान मंदिर व परिसर यांच्या वतीने भव्य किल्ला महोत्सव हा आम्ही भरवत आहोत.
विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षीस व सन्मानचिन्ह देण्यात येणार आहेत. किल्ले महोत्सव स्पर्धेची माहिती देताना पुढे प्रमोद निंबाळकर काय म्हणाले ते जाणून घेऊ.
या किल्ला महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही माळजाई येथे सर्व गटातील सर्व मुलांना किंवा किल्लाप्रेमी किंवा जे गड संवर्धन करतात त्यांना आम्ही एक संधी देत आहोत. या ठिकाणी आम्ही ह्या परिसरामध्ये आम्ही प्रत्येक स्पर्धकाला आम्ही स्वतंत्र दहा बाय दहाची जागा देऊन त्या ठिकाणी त्या स्पर्धकाला किल्ला बनवण्याची एक संधी किंवा किल्ला संवर्धन किंवा किल्ल्याची एक प्रतिमा बनवण्याची एक त्यांना सुवर्ण संधी आहे. यामध्ये सहा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर या दरम्यान आम्ही हे किल्ला महोत्सव घेत आहोत. यामध्ये सर्व लहान मुले असतील, मोठी माणसं असतील, अशा खुल्या पद्धतीने हा महोत्सव आम्ही करत आहोत. यामध्ये बरेचशा अटी आणि शर्ती आहेत. त्या अटी शर्तीचे पालन करून सहा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर या दरम्यान किल्ला महोत्सव दोन हजार पंचवीस हा आम्ही माळजाई मंदिर व उद्यान समितीच्या मार्फत घेत आहोत. तरी फलटणकर किंवा फलटणातील ग्रामीण भागातील सर्व शिवप्रेमी किंवा जे ज्यांना आवड आहे किल्ला बनवण्याची, तर त्यांनी यामध्ये सहभागी व्हावं. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकास नऊ हजार नऊशे नव्याण्णव, द्वितीय क्रमांकास सात हजार सातशे सत्त्याहत्तर, तृतीय क्रमांकास पाच हजार पाचशे पंचावन्न आणि चौथ्या क्रमांकाला तीन हजार तीनशे तेहतीस अशा अनुक्रमे आम्ही बक्षीस ठेवलेले आहे. याचबरोबर प्रत्येक सहभागाला आम्ही प्रशस्तीपत्रक देत आहोत आणि जे विजेते आहेत चार, त्यांना लायन्स क्लब संचलित माळजाई मंदिर व उद्यान समिती यांच्यामार्फत आम्ही सन्मानचिन्हही देणार आहोत. तरी आपण या याचा लाभ घ्यावा आणि त्वरित आपलं जागा बुक करावी, जेणेकरून आपणास सहा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर या दरम्यान अतिशय चांगल्या कलाकृतीने आपल्याला आपला किल्ला बनवता येईल. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.